कृषीमंत्री माणिकराव कोकाटे नाशिक कोर्टात धाव घेणार. अतिरिक्त न्यायालयाच्या निर्णयाविरोधात कोकाटे करणार अपील. शिक्षेला जिल्हा न्यायालयाने स्थगिती दिल्यास कोकाटेंना दिलासा मिळणार. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईकांचा जनता दरबार. शिंदे काय भूमिका घेणार याकडे लक्ष. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र. मुंबईत एका लग्न सोहळ्यात ठाकरे बंधू एकत्र. दोन महिन्यांपूर्वी रश्मी ठाकरेंच्या भाच्याच्या लग्नातही ठाकरे बंधू एकत्र दिसले होते. भिवंडी शहरात आगीचं सत्र सुरूच. वंजारपट्टी नाका परिसरात पुन्हा भीषण आग. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण. पाथर्डीमधील मढी यात्रेत मुसलमान व्यावसायिकांना बंदी. मुसलमान त्रास देत असल्याने ग्रामसभेत निर्णय. भारताचा पाकिस्तानवर विराट विजय. विराटची खेळी निर्णायक. देशात जल्लोष.